राहिली, आता बरोबर समजते. बरं, एक नंबरचा आहे का दोन नंबरचा आहे हे कळते. आलं का लक्षात? पटकन पाच लाख रुपये तुमच्या अकाउंटला आले, कुठून आले? या माणसाचा व्यवसाय काय? पाच लाख एकदाच कसं काय ट्रान्झॅक्शन झालं, बरोबर कळतं त्यांना. आलं का लक्षात? आणि जर समजा एका वर्षामध्ये पंचवीस लाखाच्या वर ट्रान्झॅक्शन केलं, ते म्हणते एवढे पैसे आले गेले कसे, म्हणजे तुमचा व्यवसाय मोठा आहे, भरा I T return, नाही टॅक्स द्या गव्हर्नमेंटला. वित्ते सुराज्ञे भयम, हा संपत्ती आहे राजाच्या आज्ञेनं त्याच्यावर टॅक्स बसतो, तुम्हाला कर द्यावा लागतो, ही भीती आहे, नाही का? वादे वाद भयम तपेंद्रिय भयम, वाद करण्यामध्ये भीती आहे हारण्याची, नाही का? वादविवाद चालला तिथं भांडणं होण्याची शक्यता आहे. मी म्हणतो तेच खरं, ते म्हणते मी म्हणतो तेच खरं, अवघड गोष्ट आहे, नाही का? वादे वाद भयम तपेंद्रिय भयम, तप करायला तुम्ही बसला तिथे इंद्राचं भय आहे, ते गप्प बसू देत नाही, ती आईबाई पाठवतो खाली अप्सरा, आणि मग ते बोलतो ते अप्सरा आली, नाही का? अवघड गोष्ट आहे. ते म्हणतो तू तपश्चर्याला बसला ना, माझ्या सिंहासनाला भीती आहे. लक्षात घ्या, सगळीकडे भीती आहे जगामध्ये. वादे वाद भयम तपेन तपेंद्रिय भयम रूपे भयम योषिता, रूपवान स्त्री जरी असेल तर त्या स्त्रीला म्हातारपणाची भीती आहे. चेहऱ्याला सुरकुत्या पडल्या तर कसं होईल, आणि म्हणून ती बाई तोंडाला काही लावते. बघा तुम्ही कलाकार लोकांचे तोंड बघा कसले खराब झाले का हो? ते जास्त म्हणजे फोकस मध्ये येण्यासाठी तोंडाला लावतात वेगवेगळे, हा, आणि त्याच्यामुळे ते अधिक खराब होऊन जातं. काय लावतो माय बापू आपण? मला सांगा, हे सगळे जे पदार्थ बनतात ना, त्याचं त्याच्या मुळाकडे जा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे सगळे जे तोंडाला लावण्याचे, अंगाला लावण्याचे जे बनतात ट्यूब्स, ह्या बनताना याच्या टेस्ट घेतल्या जातात. कुत्र्याच्या अंगावर त्याला लावतात पहिले, माकडाच्या अंगावर लावतात, आणि मग त्या कुत्र्याला सहन झालं तर मग तुम्हाला ते विक्रीला काढतात, आणि कुत्र्याला सहन नाही झालं तर मग ते विक्रीला काढत नाही. म्हणजे त्याच्यात कितीतरी कुत्रे मरतात, कितीतरी माकडं मरतात, नाही का? त्याच्यावर प्रयोग केला जातो आणि मग ती वस्तू तुमच्याकडे येते. आता विचार करा, त्यात थोडं तरी केमिकल आहेच ना, त्याला वाटोळं होणारच आहे, पण तुम्हाला कळत नाही, त्याला काय करणार तुम्ही, नाही का? रूपे भयम योषिता, हा, रूपवान स्त्री असेल तर त्या स्त्रीला आपण म्हातारपण आपल्याला येईल, आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडतील, डोळ्याचं तेज कमी होईल, आपलं सौंदर्य नष्ट होईल, ही भीती आहे, नाही का? वादे वाद भयम तपेंद्रिय भयम रूपे भयम योषिता.
इत्यं सर्व निरर्थकम क्षितितलम कृष्णम पदम निर्भयम. कृष्णाचं पद मात्र निर्भय आहे. या पृथ्वी तलावर सगळं निरर्थक आहे, सगळीकडे भय आहे, सगळीकडे भय आहे, सगळ्या ठिकाणी भय आहे. भयग्रस्त समाज झालेला आहे. या समाजामध्ये तुम्हाला सांगतो, दुधामध्ये भेसळ आहे, शुद्ध दूध मिळत नाही, नाही का? टरबूज चांगलं मिळत नाही, त्याला इंजेक्शन देऊन मार्केटमध्ये आलंय. केळं चांगले नाही, लिक्विड मध्ये टाकता, हा केळं कार्बाईड मध्ये टाकून पिकवलेले आहे. आवड आहे. एका शेतकऱ्याने इथं पाहिलं, केळं काढले, कच्चे केळं, आणि भला मोठा टब होता आणि त्याच्यामध्ये काहीतरी असं लिक्विड असं हलवलं, त्यात टाकलं टबभर पाणी, तो घड त्यात बुडवायचा आणि काढायचा. म्हणजे दादा एकाहून काढायला लागले नाही, म्हणजे उद्या मार्केटला नाही, उद्या खपन, म्हणजे सकाळी पिवळे जर्द. आम्हाला हे काय म्हणजे हे काय काही असं आपल्याला काय घेणं देणं? काय करत शेतकरी तरी काय करत नाही. सगळेच मुळावर उठले आपल्या शेतकऱ्यांनी तरी काय करावं, त्याला तरी काय करावं बिचाऱ्यांना, अवघड गोष्ट आहे नाही का? एवढूस असते पा, एवढूस टरबूज प्रत्यक्षात बघितलं मी, त्या टरबुजाला इंजेक्शन देतात. ते इंजेक्शन जे असतं ना त्याचे ते किती एम एल टाकतात, त्याची किंमत जास्तीत जास्त एक दीड रुपयामध्ये ते आतमध्ये तेवढं औषधी टाकतात. दुसऱ्या दिवशी टरबूज आणि लाल करतो आणि आपण आ हा हा काय टरबूज चांगला आहे, मरतो का काय? मला सांगा किती भीती आहे, काय खाऊ शकतो आपण? अरे आपल्या याच्यामध्ये इतकं आता म्हणजे बिघडलेले काम आहे. औषधीमध्ये भेसळ नाही का, अन्नधान्यात भेसळ, तांदळामध्ये खडे, गाडीचे खडे. एका ठिकाणी एका माणसाचं मी बघितलं, मोठा व्यापारी सुंदर असा, आणि त्या व्यापाऱ्यानं मस्त तांदूळ आणलेले आणि खडे वेगवेगळे, लाल खडे, पांढरे खडे, गाडीचे खडे, खडे काय साठी आणले यानं? ते नौकर म्हणे बाबा जाऊ द्या तुम्ही काय लक्ष द्यायला इथं. अरे म्हणलं काय मला सांगतो खरी, म्हणजे हे याच्यात टाकतात. पण बापरे लोकांना दात पडतील ना, निसतात पण लोक घरी जाऊन, म्हणजे किती अवघड आहे विचार करा नाही का? म्हणजे सगळ्या ठिकाणी भीती आहे. काय खाल्ल्यानंतर आपल्याला काय होईल आता ते सांगता येत नाही. काहीच शुद्ध नाही, काहीच शुद्ध नाही, काहीच शुद्ध नाही. सगळ्यामध्ये भेसळ आहे, सगळ्यामध्ये भेसळ आहे. आणि ही भयग्रस्त झालेला आहे समाज. आपल्याला कशाची भीती? आज मला सांगा, बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड सध्या पाऊस चालू आहे. सध्या बीडमध्ये आपलं जे मंदिर आहे, बीडचं मंदिर, या मंदिराला पाणी लागलेलं आहे, आवागमन बंद आहे.
नांदेडकडून खेड्यांकडे जाणारा रस्ता, मोठा पूल, त्या पुलावरून कंबरभर पाणी वाहते आहे आता सध्या. आणि तो पूल मुळात खूप उंच आहे, पाणी किती पसरलं असेल. ही भीती कोणी निर्माण केलेली आहे? निसर्गाची भीती आज आपण निर्माण केलेली आहे, लक्षात ठेवा. सगळ्या माणसांना निर्माण केलंय आणि म्हणून हा समाज पूर्ण भयग्रस्त झालेला आहे. इतकी भीती वाटते त्याला, जगावं की मरावं, कुठल्या सेकंदाला काय होईल हे सांगता येत नाही. आणि सगळं सगळं माणसाने केलेलं आहे. तो प्रदीप नावाचा एक कवी होता, त्याचं आडनाव काय मला माहित नाही, फार पूर्वीचं एक गाणं होतं, तुम्ही ऐकलं असेल, आज के इस इंसान को क्या हो गया, इसका पुराना नाता कहाँ खो गया, किसके सर इल्जाम धरे हम. नाही का? फार सुंदर कविता आहे त्याची ती, फार सुंदर गाणं आहे. तो म्हणे सगळे सगळे आपलेच आहेत, सगळे आपलेच आहेत. आणि याच्यामध्ये एकामेकावरती मारायला लागले, कोणी सुरक्षित नाही आहे. रोती सलमा रोती सीता रोते है कुरान और गीता, सगळे रडतायत म्हणे, सगळीकडे भयग्रस्त झालेला आहे समाज. बॉम्बस्फोट पडला तर काय होईल, नाही का? एवढी प्रचंड ऊर्जा निर्माण होते एका बॉम्ब मध्ये. तुम्हाला सांगतो, एवढे बॉम्ब बनवून ठेवले की शंभर पृथ्व्या नष्ट होतील, एक नाही, किती? शंभर पृथ्व्या. ते जर बॉम्ब फुटले एकदाचे तर शंभर पृथ्व्या नष्ट होऊ शकतात, एकच नाही. आज ती भीती आहे, पण अवघड गोष्ट आहे, नाही का? आपण मात्र निवांत बसलेलो आहोत, आपल्याला कशाचं काही वाटत नाही, कारण माहित नाही. खर तर जीव अज्ञानी आहे तो बरा आहे, पण ज्याला ज्ञान आहे ना त्याला प्रचंड भीती आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून भगवंत म्हणतात, तुम्ही महात्म्या, तुम्ही तरी लोकांना भयग्रस्त करू नका, लोकांची भीती तुम्ही काढली पाहिजे. तुम्ही महात्म्य की गा, तुम्ही चतुर्विधा भूतग्रामा अभय दियावे की, चारी खाणीतल्या जीवांना तुम्ही अभय दिलं पाहिजे, लक्षात ठेवा. सगळ्या दानामधलं दान कोणतं श्रेष्ठ आहे माहिती आहे तुम्हाला? अभयाचं. सगळ्या दानामध्ये श्रेष्ठ अभयाचं दान. का? त्याचं कारण दुसऱ्या दानानं काय व्हायचं ते होईल, ठीक आहे. ते असं म्हणतात की पादुका जर दान केल्या म्हणजे चपला दान केल्या तर वाहन मिळतो, तांबूळ दान केलं म्हणजे पान दान केलं तर भोग मिळतात, नाही का? आणि अन्नदान केलं तर त्याच्यामध्ये सर्वच येतं म्हणजे, आलं का लक्षात? परंतु अन्नदान सुद्धा त्याच्यापेक्षा श्रेष्ठ जे आहे ते दान म्हणजे अभयाचं दान. स्वामी म्हणतात तुम्ही चतुर्विधा भूतग्रामा अभय द्या, अभयाचं दान द्या. आलं का लक्षात?
तुम्ही बाकी काही दान नाही दिलं तरी चालेल, पण अभयाचं दान द्या. नगो प्रदानम न महिम न दानम. गाय दान प्रधान नाही आहे, आलं का लक्षात? गाईचं दान श्रेष्ठ नाही आहे. नगो प्रदानम न महिम न दानम. जमीन दान केली तुम्ही तेही एवढं श्रेष्ठ नाही आहे, आलं का लक्षात? कोणी करतं ते. भरपूर जमीन एखाद्याकडे असेल देऊन टाकू शकतो, नाही का? एखाद्याकडे गायी भरपूर असतील गायी दान देऊ शकतो. न गो प्रदानम न महिम न दानम न चान्न दानम न सुवर्ण दानम. अन्नदान सुद्धा महत्वाचं नाहीये. मनुष्य देह मिळतो एवढा त्याचा भाग आहे, बाकी काही नाही, लक्षात ठेवा. मनुष्य देह प्राप्त होतो ही मात्र गोष्ट खरी, त्यात काही वाद नाही. न सुवर्ण दानम, पण अन्नदान बरेच लोक करतात. आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की जर समजा थोडी कल्पना करा की या पंढरपूरच्या यात्रेला लोक जातात, एक महिना यात्रेमध्ये असतात, किती लोक असतात ते? कमीत कमी वीस लाख लोक प्रवासात असतात, एक महिना प्रवासात असतात. आपला महाराष्ट्र वीस लाख लोकांना दररोज फुकटात जेवू घालतो. अरे कमाल आहे ना, केवढा दानशूर आहे, विचार करा. वीस लाख लोकांची पंगत दररोज चालते. आणि मग दुसरे कार्यक्रम वगैरे ती तर गोष्ट वेगळी आहे. म्हणजे किती दान होतं? भरपूर दान होतं. अन्नदान होत नाही असं नाही, होतं. म्हणून न चान्नदानम न सुवर्णदानम, सोनदान तुम्ही केलं त्याने काही हे होणार नाही. अरे किती सोनदान, रघु राजानं सोनदान केलं, अज राजानं सोनदान केलं होतं. रघु राजाचा पिता, त्या राजानं सोनदान केलं होतं. म्हणाले की या याच्यामध्येच कथा येते आपल्या दसऱ्याच्या दिवशीची. आणि मग ते दान त्यांनी केल्यानंतर कशाचं दान केलं तर म्हणजे गाईचं दान केलं. हजार गाई दान दिल्या आणि त्या नुसत्या दिल्या नाही, त्या गाईच्या शिंगामध्ये सोन्याचे टोपणं घातले आणि त्या गाई दान केलं. एवढं सुवर्ण दान. विचार, दान करणारे लोक आहेत, पण त्याला अभयाचं दान सगळ्यात मोठं आहे. न चान्नदानम न सुवर्णदानम यथा वदंती बुध प्रधानम. बुद्धिमान लोक म्हणतात की प्रधान दान कोणतं आहे? यथा वदंती बुध प्रधानम सर्वे प्रदानेष्व भय प्रधानम. सर्व दानामध्ये अभयदान प्रधान आहे, श्रेष्ठ आहे अभयाचं दान. तुम्ही एखाद्याला म्हटले घाबरू नका, काय चिंता करू नका, माणसाला बरं वाटतं.
माणसाला बरं वाटतं. पाहतो, अहो आम्ही आहोत ना, आम्ही आहोत, तुम्ही चिंता करू नका. एखाद्याचा मुलगा मरण पावला, आता कसं होईल बाबा, काय करेल आता, का मला कोणीच नाही, आधार नाही, का शेजारी पाजारी आले, अहो घाबरू नका, आम्ही आहोत ना. थोडस जरी सांत्वन केलं म्हणजे त्याला अभय दिलं तर तो माणूस शांत होतो, थोडस बरं वाटतं त्याला. काय केलंय? काहीच केलं नाही, थोडेसे शब्द त्याला दिलेले आहेत, त्या शब्दावरती तो शांत झालेला आहे. म्हणून अभयाचं दान अत्यंत महत्वाचं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू फार सुंदर वर्णन करतात. या दानामध्ये मला सांगा, परब्रह्म परमेश्वर भगवंत गोपालकृष्ण दत्तात्रय महाराज हेच मुळात दाते आहेत, नाही का? चार चार प्रकारचं दान करतात, आपण बघितलेलं आहे. कैवल्य दान, ग्रहणादान, संबंध दान, नाही का, लीळादान, चार चार प्रकारचे दान करणारी अवतार आपल्याला दान करतात. पण जेव्हा आपल्याकडे येतात आणि आपल्याला दाता बनवतात आणि आपल्या दारापुढे येऊन भीक मागतात, नाही का? आपल्या पुढे येऊन भीक मागतात. कशाची भीक मागतात? एक जन्म मला देऊन टाका. काय म्हणतात भगवंत? एक जन्म, एका जन्माची भीक मागतात. स्वामी चक्रधर महाराज फार सुंदर वर्णन करतात, मा एक जन्म येत दिसो का, एक जन्म द्या म्हणले. अरे वेळीये जन्म दिदले, पत्नीला जन्म दिलास भल्या माणसा तू, मोळीये जन्म दिदले, मोळी काराला जन्म दिलास, अख्खा आयुष्य तुझं मोळी मागण्यात गेलं. शिवनीय दिदले, शिवण कामामध्ये तुझा जन्म गेला भल्या माणसा. रुबनीय दिदले, शेतीमध्ये तुझा जन्म गेला. मा एक जन्म येत दिसो का, एक जन्म मला देऊन बघ, मा काय होईल ते पाहिजो, मग काय होईल ते बघ म्हणाले. मग काय करतो तुझ्या जन्माचं मी सोनं करतो. तो दान मागण्यासाठी आपल्या जवळ येतोय, दान मागण्यासाठी तो दाता असलेला तो भिकारी बनतो आणि आपल्याकडे येतो, नाही का? तो भिकारी बनतो आणि तो दान मागतो, नाही? संत तुकडोजी बाबांचं भजन आहे, फार सुंदर आहे. काय म्हणतात ते की माणसाची मागणी करतो भगवंत. कशाची मागणी करतो? मला माणूस द्या म्हणतो, माणूस द्या, माझं माणूस द्या हो. ही भीक मागता प्रभू दिसला. लोक तर त्याला प्रश्न केला तुकडोजी बाबांनी, देवा भगवंता तुझ्या दर्शनाला लोक आहे, लोक दर्शनासाठी येती देव दिसावा म्हणून या, आणि देव म्हणे मज माणूस न दिसे, अजब तमाशा हा कसला, देव म्हणतो मला माणूस दिसत नाही, नाही का? मग त्यांनी सांगितलं माणसं तर दिसतात पण माणसं नाही. हे जंबुक डुकरे कुत्र्या मेंढे बहु वेळे पण काय करू, नाही का? जंबूक म्हणजे कोल्यासारखे, लबाड, लाडग्यासारखे, क्रूर, डुकरासारखे, कुठे तोंड घालतात, कुत्र्यासारखे नुसते भोगू करतात, आहे की नाही? आपल्यामध्ये कुत्र्याचं गुण आहे, वास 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 सकाळी उठल्यापासून, नाही लक्षात.
आहे का माणूस आपल्यामध्ये? त्या माणसाचं दान मागण्यासाठी भगवंत दारोदारी फिरतात. काय मागतात? माणूस, तुझ्यातला माणूस जिवंत कर आणि तो माणूस मला दे. तो माणूस मागतात भगवंत, दान मागतात. संत केशराज व्यासांनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे. ते म्हणतात, मज स्वच्छा ते केले दाता. हे भगवंता, मी स्वच्छ आहे, मी दीन आहे. मज स्वच्छा ते केले दाता, आपण पे झालासी मागता, जन्म दिया म्हणसी अनंता, परी मी द्यायची ना. मला तू दाता केलंस रे भगवंता, आणि तू भिकारी बनलास, माझ्या दारात आलास. मज स्वच्छा ते, स्वच्छ म्हणजे दीन, हीन, दरिद्री, दुबळा असा मी आहे, पण मला तू दानी बनवलंस, मला दाता बनवलंस. कसं बनवलंस? मज स्वच्छा ते केले दाता, आपण पे झालासी मागता, आणि तूच माझ्या दारात येऊन मला भीक मागतोयस रे बाबा. कशाची? माणूसपणाची मला भीक मागतोस. जन्म द्या म्हणसी अनंता, एक जन्म मला द्या असं म्हणतोस रे बाबा. तू दान द्या म्हणतो, एका जन्माचं दान द्या, परी मी द्यायची ना, पण मी मात्र देत नाही. माझ्यामध्ये मात्र ते दातृत्व नाही, मला ते देऊ वाटत नाही, नाही का? मला ते देऊ वाटत नाही. स्वामी चक्रधर महाराज त्या नाथोबाला सांगतात की बाबा रे, हे चांगलं नाही, तुम्ही चारी खाणीतल्या जीवांना अभय दिलं पाहिजे, आणि तुम्ही त्यांना असं हे करून आलात, घाबरले सगळे, परेशान झाले. एरवीच तर परेशान आहेत बिचारे, एरवीच तर प्रपंचामध्ये त्या कटकटीने त्रासून गेले, वैतागून गेले त्या प्रपंचामध्ये, नाही का? प्रपंच करता करता त्यांची फजिती आहे त्याच्यामध्ये, एकाला तेलाला मीठ लागत नाही, मिठाला मिरची लागत नाही, त्याची त्यांची फजिती आहे. कसा प्रपंच करावा, कसा चालवावा हेच त्यांना कळत नाही. आणि तुम्ही खुशाल त्यांना अधिक भीती निर्माण करून दिली, हे चुकीचं आहे. भगवंत त्यांना सांगतात लक्षात नाही का? अभयाचं दान दिलं पाहिजे. स्वामी चक्रधर महाराज जेव्हा या अभयाचं दान दिलं पाहिजे असं सांगतात नाथोबाला, नाथोबा खजील झाले, नाराज झाले, चूक झाली आपली, आपण खरंच चुकलो, देवा भगवंता आता झाली चूक, याला काय करायचं, माझा नाईलाज झाला. म्हटले तसं नाही, परत जा गावामध्ये, परत जा, आवाज द्या आणि त्यांना सांगा समजून की मी आहे, माझ्याकडून हे झालेलं आहे, कोणी पारखे आले नाही, शत्रू आले नाही, चोर आले नाही, डाकू आले नाही, मी आहे, माझी चूक झाली, मला क्षमा करा, तुम्ही घाबरू नका, असं म्हणा जाऊ.
आणि नाथोबा जातात, परत त्या गावामध्ये जातात आणि लोकांना सांगतात, आरोळ देऊन पुन्हा म्हणतात, अरे घाबरू नका, मी चक्रधराचा पिसा आहे, चांगदेव राऊळाचा पिसा आहे, मला पिसं लागलं होतं आणि म्हणून मी त्या पिशाच्या बरोबर त्याच्यामध्ये भरमीमध्ये आरडलो, त्याच्यामुळे तुम्ही घाबरला. भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला नपुसक म्हणतात, युद्ध करत नाही तेव्हा तो भयग्रस्त झालेला आहे अर्जुन, भीतीने मोहग्रस्त झालेला आहे की पुढच्यांना कसं मारू आणि पुढे काय होईल, पुढे नियतीनं काय वाढवून ठेवलेलं आहे, देवा भगवंता मला नरकात जावं लागेल आणि हे सगळे नरकात जातील, यांचं कसं होईल, नाही का? हे सगळी जी माणसं आहेत, वर्णसंकर निर्माण होईल आणि मग तेव्हा काय होईल, यांचं पितृ यांचं पिंड कोण प्रदान करेल? ते म्हणतात त्यांच्या पिंडाच्या दानाची तू कशाला काळजी करतो रे भल्या माणसा, तुझं तू बघ ना, तुझं तू बघ, अरे उठ बाबा. त्यावेळेस भगवान गोपाल कृष्ण त्याला नपुसक म्हणतात. गोपाल कृष्ण भगवंत त्याला नपुसक म्हणतात, तुझ्यात सामर्थ्य नाही म्हणतात, त्याला हिनवतात. इथे चक्रधर भगवंत या नाथोबाला पिसा म्हणतात. मला सांगा, याचं पिसं पण मला सांगा, अशी जर पिशी माणसं असली, अशी वेडी माणसं असली आणि तसे नपुसक माणसं असली, अर्जुनामध्ये जे नपुसकत्व निर्माण झालं होतं, जे कर्तृत्वहीन बनला होता तो अर्जुन, आणि इथे पिसा झालेला नाही का, पिशाच्या म्हणजे पिसेपणच आहे ना, लोकांना त्रास देणे हे पिसेपण आहे. असं जर समाजामध्ये असेल तर ही माणसं जगाला चांगलं कसं निर्माण करतील, चांगलं कसं देतील, जगाचं कल्याण कसं करतील, नाही का? संतांच्या विभूती जगाच्या कल्याणा असं म्हटलेलं आहे, नाही का? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देव प्रश्ननीती परोपकारे. अरे संत मेल्यानंतर त्यांची राख सुद्धा जगाच्या कामामध्ये पडते, हा विचार केला पाहिजे ना. तुम्ही चतुर्विधा भूतग्रामा अभय देहा, चारी खाणीतल्या जीवांना तुम्ही अभय दिलं पाहिजे. आपण विंचू दिसला मारतो, साप दिसला मारतो, वाघ दिसला गावात आला नरभक्षक झाला, तो झाला का नाही झाला? अरे वाघ गावात का आला? जंगल तुम्ही तोडली, जंगल तुम्ही फस्त केली, गावात नाही येणार तर काय होणार आहे तो वाघ, नाही का? काय करणार आहे हे प्राणी, हिंस्र प्राणी तुमच्याकडे किती किती हिंसक आहोत आपण, किती हिंसक आहोत विचार करा. ससा दिसला त्याला मारतो, काय भिडवलं त्या सशाने, नाही का? त्याला मारतो. साप दिसू द्या त्याला मारतो, किडा मुंगी डास पाली उंदर घुशी, अरे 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 किती मोठं शत्रुत्व करतोय आपण, सगळ्यांचं शत्रुत्व. कुणाला अभय दिलंय का आपण? चक्रधर भगवंत म्हणतात चतुर्विधा भूतग्रामा अभय देया देखी.
चारी खाणीतल्या जीवांना आपण अभय दिलं पाहिजे. एखादा साप येत असेल, तुम्ही वाट वाकडी करून जा, काय बिघडतं? त्याला जाऊ द्या, त्याला जाऊ द्या. नाही करणार तुमच्यावर चाल. कुठलाच प्राणी तुमच्यावर चाल करणार नाही, लक्षात घ्या. फक्त तुम्हीच असे आहात की तुम्ही स्वतःहून चाल करता दुसऱ्यावर. साप कधीच विनाकारण डसणार नाही, वाघ कधीच विनाकारण तुमच्यावरती झडप घेणार नाही. कुठलाच प्राणी जगाच्या पाठीवरचा विंचू तुम्हाला विनाकारण ठणका देणार नाही. आलं का लक्षात? कुठलाच प्राणी तुम्हाला त्रास देत नाही, कुठलाच नाही, कुठलाच नाही. फक्त एकमेव माणूस असा प्राणी आहे, हा सगळ्यांना त्रास देतो, सगळ्यांना वैतागून सोडलंय यांनी, वैतागून सोडलंय, सगळ्या प्राण्यांना वैतागून सोडलंय, सळो की पळो करून सोडलंय. एवढंच नाही, आपल्यापेक्षा दुर्बल जी माणसं आहेत त्यांनाही त्रास द्यायला सुरुवात केली माणसानं. आपल्यापेक्षा अशिक्षित आहे, ज्याला कळत नाही, अज्ञानी आहेत, त्यांना सुद्धा त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांना सुद्धा लबाड बनवून त्यांना काहीतरी सांगून त्यांना फसवायला सुरुवात केलेली आहे. नाही का? कुठे देवानं सांगितलेलं अभय कुठे आहे? नाही. मी माझ्या एका कवितेमध्ये लिहिलं, त्याच्यातून बोल मला आठवतात. हे भगवंता, वृंदावनात प्रेम शिकविले तूच गोपी केला, द्वेषाचे का पीक उगवले सांग कन्हैया मला. तू तर प्रेम शिकवलंस ना रे, प्राण्यांना प्रेम शिकवलं वृंदावनामध्ये, तू पक्ष्यांना प्रेम शिकवलंस, तू गोपिकांना प्रेम शिकवलंस. गोपिका प्रेमामध्ये न्हावून निघालेली आहेत. गोपिका स्वतःवर तर प्रेम करतात, तुझ्यावर करतात, निसर्गावर प्रेम करतात, पतीवर करतात, त्या सासऱ्यावर, सासूवर, घरातल्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यावर त्या प्रेम करतात. इतकं प्रेममय वातावरण तू बनवून टाकलं देवा भगवंता. कसं झालं रे? द्वेषाचं पीक कसं काय उगवलं? वृंदावनात प्रेम शिकवले तूच गोपी केला, द्वेषाचे का पीक उगवले सांग कन्हैया मला. का असं झालं? रणांगणी तू अर्जुनाला केला उपदेश, त्या ज्ञानाने पार्थाचे निखळले पाश पाश. देवा भगवंता, आज कुठे तो सांग प्रभूजी, धर्म पहा लोपला, द्वेषाचे का पीक उगवले सांग कन्हैया मला. सगळीकडे द्वेष आहे, सगळीकडे हिंसा आहे, सगळीकडे लोक परेशान करतात दुसऱ्याला. आणि जो निर्बल आहे, दुर्बल आहे, त्याला घाबरवण्याचा माणूस प्रयत्न करतो, त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतो, नाही का? पैशानं दाबण्याचा प्रयत्न करतो, सत्तेनं दाबण्याचा प्रयत्न करतो, प्रतिष्ठेनं दाबण्याचा प्रयत्न करतो, ज्ञानाने दाबण्याचा प्रयत्न करतो. मग ती माणसं म्हणतात ते तोंड देऊ शकत नाही, जाऊ दे बाबा, हे मोठे माणसं आहेत, आपण काय करू शकतो, आपल्याला काही करत नाही, काही कळत नाही, तर आपल्याच्यानं काही होत नाही, म्हणून ते म्हणतात अलिया भोगासी असावे साधने, नाही का? असं ते काय देवाची इच्छा, घाबरून जातात माणसं. विचार मला सांगा की या जगामध्ये भयग्रस्त समाजाला अधिक त्यांच्यामध्ये भीती निर्माण करण्याचं काम लोक करतात. डॉक्टर करतात की नाही भीती निर्माण करण्याचं काम? हा, तुम्ही डॉक्टरकडे जाता, त्याला देवाचा दर्जा दिलाय तुम्ही डॉक्टरला. नाही गेल्यानंतर तो डॉक्टर, डॉक्टर साहेब वाचवावं माझ्या पित्याला, माझ्या आईला वाचवा, माझ्या पत्नीला, माझ्या मुलाला वाचवावं, तुम्ही वाचवू शकता. आणि तो डॉक्टर, तो तुम्ही बरं झालं लवकर आला, नाही तर काही खरं नव्हतं, हा मेला असता. आणि मग तो डॉक्टर लुटतो, इतकं इमोशनल ब्लॅकमेल करतो, अमकी धावपळ, हे करा ते करा, याची अमकी तपासणी करा तमकी तपासणी करा, सगळे लागे बांधे असतात, सगळे लागे बांधे, एंडोस्कोपी करा, कुठं एम आर आय करा, सिटी स्कॅन काढा आणि एक्सरे काढा, कुठं ई सी जी करा, हे करा ते करा, एंडोस्कोपी करा, किती कितीतरी तपासण्या केल्या जातात. पाच पंचवीस पन्नास हजार त्याला बुडवलं जातं. आणि एवढं सगळं झाल्यानंतर कोणीतरी जवळचा माणूस येतो आणि तो म्हणतो काहीच झालं नाही त्यांना, ॲसिडिटी झाली होती आणि तुम्ही असं केलं, त्याला उचला इथून. पण त्याला भीती किती झाली, त्याच्यामध्ये त्रागा किती झाला, परेशान किती झाले घरातले सगळे, कुटुंबातल्या लोकांना भीती किती वाटली. आपला बाप जर मरून गेला तर आपण कमवलेला पैसा काय उपयोगाचा आहे, आपली पत्नी जर आपल्याला सोडून गेली, आपण प्रचंड संपत्ती मिळवलेली आहे, त्याचं काय होणार आहे, काय करणार आपण त्याचं, नाही का? समाजाला भयग्रस्त अधिक भयाच्या खाईमध्ये लोटण्याचं काम करतात आणि भयामुळे सगळं दुःख जगामध्ये आहे. तुकाराम बाबांनी सुंदर वर्णन केले, भयाची ये पोटी दुःखाची आरासी, शरण देवासी जाता भले. भयाच्या पोटामध्ये दुःख आहे ना, दुःख कशामुळे आहे? भीतीमुळेच आहे. सगळं दुःख जगामध्ये जे आहे ते फक्त आणि फक्त भीतीमुळे आहे, लक्षात घ्या. आणि मग तुम्हाला दुसरीकडे ते सांगतात की याच्यामध्ये कोणी सोडवणूक करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कुणाचाच भरोसा धरू नका. शरण देवासी जाता भले, भगवंताला शरण जा, तोच तुमचं रक्षण करू शकतो, इतर कोणीच तुमचं रक्षण करणार नाही. बघा ना, भयग्रस्त झालेला ससा जेव्हा सर्वत्र श्री चक्रधर प्रभूच्या मांडीखाली जातो तेव्हाच त्याचं रक्षण होतं ना. आणि स्वामी चक्रधर महाराज म्हणतात की पारध्याला की बाबा काय बिघडवलं तुमचं यांनी, नाही रानचं गवत खातात आणि कोड्याचं पाणी पितात, तुमचं काय बिघडवलं, का मारताय आम्हाला? आणि हा गा येत शरण आली या काही मरण असेल, आमच्याजवळ आल्यानंतर जर त्याला मरण असेल, तो जर भी घाबरला तर मग आमच्या असण्याला काय किंमत आहे? नाही लक्षात. म्हणून स्वामी चक्रधर महाराज नाथोबाला जाऊन सांगतात, पुन्हा सांगा त्या लोकांना आणि त्या भीतीतून त्यांना मोकळं करा. नाथोबा गेले, लोकांना सांगितलं हा चक्रधराचा पिसा बघा ओरडला होता, तुम्ही चिंता करू नका, पारखे आले नाही, शत्रू आले नाही, डाकू आले नाही, गावावर आक्रमण आलं नाही, चोर आले नाही, लुटारू आले नाही, कोणी नाही, हा चक्रधराचा पिसा होता असं समजा आणि मला क्षमा करा. नाथोबांनी ते सांगितल्यानंतर सगळं गाव स्वस्थ झालं, सगळ्या गावाला छान वाटलं, बरं वाटलं, अरे वा, आपल्याला असं वाटलं खरंच चोर आले काय की. आणि नाथोबा आले. स्वामी चक्रधर महाराजांनी त्यांना शिक्षा पण केलेलं आहे आणि शिक्षा पण करताना हे सूत्र श्री चक्रधर प्रभूंच्या श्रीमुखातून बाहेर पडलेलं आहे. काय म्हणतात भगवंत? तुम्ही महात्मे की गा, तुम्ही चतुर्विधा भूतग्रामा अभय देयावे की.